जय श्रीकृष्ण सर्वांना खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील श्लोकाचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. तरी देखील तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील भगवान श्रीरामांविषयी किंवा भगवान श्रीकृष्णांविषयी तर ते तुम्ही मला विचारू शकता. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी नक्कीच उत्तर देईन. तर सर्वप्रथम आपण या श्लोकाचा अर्थ जाणून घेऊयात, त्यानंतर त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही, तसेच मला कर्मफळाचीही आकांक्षा नाही. माझ्याविषयीचे हे सत्य जाणणारा मनुष्यही कर्मफळांनी बद्ध होत नाही. तर याचं जे तात्पर्य आहे ते आपण जाणून घेऊयात. भौतिक जगातही घटनाबद्ध नियम आहेत आणि या नियमांद्वारे आपल्याला कळून येते की राजा कोणत्याही प्रमाद करू शकत नाही किंवा तो राष्ट्रनियमांच्या अधीन नाही. त्याचप्रमाणे भगवंत जरी भौतिक जगाचे निर्माता असले तरी ते भौतिक जगाच्या कर्मामुळे प्रभावित होत नाहीत. ते सृष्टीची निर्मिती करून सृष्टीपासून अलिप्त राहतात. तर जीव प्राकृतिक साधनांवर स्वामित्व गाजवण्याच्या आपल्या प्र आपल्या प्रवृत्तीमुळे भौतिक कर्माच्या कर्मफळांतच गुंतून राहतात. एखाद्या संस्थेच्या स्वामीवर आपल्या कर्मफळांच्या योग्य अथवा अयोग्य कर्माचे दायित्व नसून कर्मचाऱ्यावरच कार्य अकार्याचे दायित्व असते. जीव आपल्या इंद्रिय तृप्तीच्या विशिष्ट कर्मामध्ये मग्न असतात आणि ही कार्य भगवंतांनी नेमलेली नसतात. अधिकाधिक इंद्रिय तृप्तीसाठी जीव या जगातील कर्मामध्ये मग्न असतात आणि त्यांच्या मृत्यूनंतर स्वर्गीय सुखाची अभिलाषा असते. भगवंत स्वतःमध्येच पूर्ण असल्यामुळे त्यांना तथाकथित स्वर्गीय सुखाचे मुळीच आकर्षण नसते. स्वर्गलोकातील देवी देवता म्हणजे भगवंतांनी आपल्या सेवेमध्ये नेमलेले सेवक आहेत. कर्म कर्मचारी ज्याप्रमाणे हीन सुखाची अपेक्षा करतात त्याचप्रमाणे स्वामी काही निम्न सुखाची अपेक्षा करू शकत नाहीत. भगवंत भौतिक कर्मे आणि कर्मफळापासून अलिप्त आहेत. उदाहरणार्थ, पावसाविना जरी विविध प्रकारच्या वनस्पती वाढवण्याची शक्यता नसली तरी पृथ्वीवर उगवणाऱ्या विविध प्रकारच्या वनस्पतीचे दायित्व पावसावर नसते. या वस्तुस्थितीची वस्तुस्थितीची पुष्टी वैदिक वैदिक स्मृतीमध्ये पुढीलप्रमाणे करण्यात आली आहे.
तर आता आपण याचं जे पुढील प्रमाणे कशी त्याची स्मृती करण्यात आलेली आहे हे हे जाणून घेऊयात. भौतिक समृद्धीमध्ये भौतिक सृष्टीमध्ये भगवंत हेच परम कारण आहेत. निमित्त मात्र कारण म्हणजे ही भौतिक प्रवृत्ती आहे जिच्याद्वारे प्रकट विश्व दृष्टिगोचर झाले आहे. निर्माण झालेली निर्माण झालेली प्राणीमात्रे विविध प्रकारची आहेत. उदाहरणार्थ देवता, मनुष्य आणि निम्न स्तरातील पशु इत्यादी. हे सर्व प्राणी आपल्या गतकाळातील बऱ्या वाईट कर्मफळांच्या अधीन आहेत. अशा कर्मफळासाठी भगवंत केवळ योग्यता, सुविधा आणि प्रवृत्तीच्या गुणाचे नियम उपलब्ध करून देतात. पण भगवंत भगवंतांवर जीव जीवमात्रांच्या भूतकाळातील किंवा वर्तमान काळातील कर्मांचे दायित्व मुळीच नसते. वेदांत सूत्रामध्ये या तथ्यास पृष् पुष्टी देण्यात आली आहे. भगवंत कोणत्याही जीवाविषयी कधीही पक्षपाती करत नाहीत. स्वतःच्या कर्माचे दायित्व स्वतः जीव जीवावरच असते. भगवंत त्यांना भौतिक प्रकृती म्हणजेच बहिरंगा शक्तीच्या माध्यमातून केवळ सुविधा उपलब्ध करून देतात. ज्याला या कर्माच्या नियमांचे गहन स्वरूप पूर्णपणे ज्ञात आहे तो आपल्या कर्मफळांनी बद्ध होत नाही. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर जो मनुष्य भगवंतांचे हे दिव्य स्वरूप जाणतो तो कृष्ण भावनेतील अनुभवी मनुष्य होय आणि याप्रमाणे तो कर्माच्या कर्माच्या नियमांची कधीही बद्ध राहत नाही. भगवंतांचे दिव्य स्वरूप न जाणता भगवंतही सामान्य जीवाप्रमाणे सकाम कर्मे करतात असा विचार करणारा मनुष्य निश्चितपणे स्वतः सकाम कर्णा कर्मामध्ये गुंतून पडतो. मात्र परम सत्याचे स्वरूप जाणणारा मनुष्य म्हणजे श्रीकृष्ण भावने स्थित झालेला मुक्त जीव होय. तर आता आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. प्राचीन काळातील सर्व सर्व मुक्त जीवांनी माझे दिव्य स्वरूप जाणून त्याप्रमाणे कर्म केले, म्हणून तो सुद्धा त्यांच्या पदचिन्हां चिन्हांचे अनुसरण करून आपले कर्म केले पाहिजेस. तर याचं जे तात्पर्य आहे तेही आपण लगेच जाणून घेऊयात. मनुष्याचे दोन वर्ग आहेत. त्यापैकी काही जणांचे अंतःकरण विषयांची पूर्णपणे भरलेले असते आणि काही जण विषयेच्छेपासून मुक्त झालेले असतात. श्रीकृष्ण भावनाही या दोन्ही प्रकारच्या लोकांना सारखीच हितकारक असते. त्यांचे हृदय दूषित गोष्टींनी पूर्णपणे भरलेले आहे. ते भक्तिमय सेवेच्या नियामक तत्वाचे पालन करून क्रमाक्रमाने शब्द शुद्ध होण्यासाठी श्रीकृष्ण भावनेचा अंगीकार करू शकतात. ज्याचे हृदय पूर्वीच अशुद्धापासून निर्माण झाले आहे ते त्याच श्रीकृष्ण भावनेमध्ये कर्म करू शकतात, जेणेकरून इतर लोक त्यांचा आदर्श कृतीचे अनुसरण करतील आणि याप्रमाणे आपले हित साधू शकतील. मूर्ख व्यक्ती किंवा श्रीकृष्ण भावनेतील नवसाधक नवसाधकांना अनेकदा श्रीकृष्ण भावनेच्या ज्ञानाविनाश कर्मातून निवृत्त होण्याची इच्छा असते. अर्जुनाच्या रणांगणावरील युद्धकर्मातून निवृत्त होण्याची इच्छेला भगवंतांनी मान्यता दिली नाही. मनुष्याने केवळ कर्म कसे करावे हे जाणणे आवश्यक आहे. श्रीकृष्ण भावनायुक्त कर्मातून निवृत्त होऊन श्रीकृष्ण भावनेचा देखावा करीत बसण्यापेक्षा श्रीकृष्ण तीर्थ तीर्थवत कर्म करीत राहणे हेच महत्त्वाचे आहे. या ठिकाणी अर्जुनाला सांगण्यात आले की यापूर्वी सांगितल्याप्रमाणे भगवंतांच्या सूर्यदेव विवस्थानासारख्या पूर्व पूर्व शिष्यांनी आचरण केले, तत्वज्ञ अर्जुनानेही त्यांच्या पदचिन्हांना अनुसरण करून श्रीकृष्ण भावना भावित कर्म करावेत. भगवंतांना स्वतःची सर्व पूर्वकर्मे तसेच पूर्वी ज्या लोकांनी श्रीकृष्ण भावना भावित होऊन कर्म केली आहेत त्यांची कर्मे ज्ञात आहेत. म्हणून जे सूर्यदेवांच्या कर्मांचे अनुसरण करण्यास सांगतात. सूर्य सूर्यदेवाने कर्म करण्याची ही कला भगवंताकडून काही लक्ष वर्षापासून अवगत केली. भगवान श्रीकृष्णांच्या अशा सर्व शिष्यांना या ठिकाणी पूर्व काळातील भक्त व्यक्ती असे म्हटले आहे, कारण ते श्रीकृष्णांनी नेमून दिलेल्या कर्मांचे पालन करण्यात मग्न होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील श्लोकाचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेणारच आहोत. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्री कृष्णा, जय श्रीराम.